आपलं बाग काढायचं काम चालू आहे वावरामध्ये. सहा वर्षाचा बाग झाला होता आपला, तर आपण आता तो काढून टाकतोय. यासाठी ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाग काढायचं काम चालू आहे. हे सगळे झाडं आता उपटून घेतलेले आहे आणि तिकडं पुढं कुट्टी करायचं काम चालू आहे. तर पाहूया कशा प्रकारे कुट्टी करताय. इकडे एक ट्रॅक्टर झाडं उपसतोय खालून. असं झाडं उपसायचं काम चालू आहे यांचं. आता निम्म्या गल्ल्या काढायच्या राहिलेल्या आहे, तर निम्म्या गल्ल्या काढून घेतील. एक ट्रॅक्टर इकडे चालू आहे आणि एक इकडे कुट्टीवर चालू आहे. आज आणि उद्या पूर्ण रान मोकळं करतील. असं डायरेक्ट बुडापासून उपसून घेतो ट्रॅक्टर. याचे बुडं काही जास्त खोल नाही राहत, मुळे बारीक बारीक मुळे फक्त खाली राहतात, खोड वरच्यावर राहत, त्याच्यामुळं वल्ला असल्यामुळं पटकन उपसून जातं ते. जास्त मोठी मुळी नाही आहे त्याच्या खाली, रान वल्ला असल्यामुळे ते लवकर उपसतं. तिकडे एवढं शिल्लक आहे, अजून सहा गल्ल्या राहिले काढायचे.
आता हा मध आणायला गेलेला आहे तिथं. तर पाहूया माशा किती चावता याला. याला मधाचा लई नाद याला गेला आता मध आणायला. खूप साऱ्या माशा आहे इथं. झाडांवर खूप भरपूर असे मधमाशा बसलेले आहे. झाडं पडल्यामुळे आता सगळ्याच उठताय त्या. तर काय राहून देतो का नाही, सगळंच आणतो का? पळ पळ पळ. हे पहा, हे मध घेऊन आलेलं आहे आणि याच्यावर माश्या पण आहेत अजून. <laughs> नाही, आता नाही चावणार. चला आता मधाचा आनंद घेऊ. आता आम्ही मध खातो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.